राज्यात ऊन पावसाचा खेळ हा सुरूच आहे. मात्र येत्या 5 ते 8 एप्रिल दरम्यान राज्यात गारव्यासह पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. विदर्भातील नागपूर, अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया यांसह उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, मालेगाव आणि अन्य मध्य महाराष्ट्रातील सोलापूर अशा विविध भागांमध्ये तापमान वाढ सुरू आहे. मात्र आता हवामान खात्याने पुन्हा एकदा महाराष्ट्रात अवकाळी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याचा अंदाज नुकताच सार्वजनिक केलाय. भर उन्हाळ्यात पाऊस कोसळणार, येणार गारव्यासारखा अशी परिस्थिती तयार होणार आहे. IMDने राज्यात पुन्हा एकदा 4 दिवस पावसाचे राहणार असा अंदाज दिलाय. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार उद्यापासून 3 दिवस पुन्हा एकदा महाराष्ट्रात वादळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. दरम्यान आता 5 एप्रिल ते 8 एप्रिल दरम्यान राज्यात वादळी पाऊस होणार असून या कालावधीत महाराष्ट्रातील काही भागांमध्ये दिवसाच्या कमाल तापमानात आणखी 2 ते 3 अंश सेल्सिअसने वाढ होईल असा अंदाज देखील व्यक्त करण्यात आला आहे.